नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. देश विदेशातील गणमान्य व्यक्तींच्या सोळा हजार ऑडिओ संग्रहित करणाऱ्या अवलियाचे निधन. कांदळी येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक असलम खान गफ्फार खान यांचा दफनविधी आज सायंकाळी सात वाजता होणार. Digras तालुक्यातील कांदळी येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक असलम खान गफ्फार खान यांचे आज दिनांक सोळा मे रोजी आजाराने निधन झाले. सायंकाळी सात वाजता कांदळी येथे त्यांचा दफनविधी होणार आहे. विश्वातील विविध देशाच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, भौगोलिक, ऐतिहासिक, वैज्ञानिक, आपराधिक, क्रीडा जगतच्या बातम्या, चर्चा तसेच जगप्रसिद्ध व्यक्तीपासून मजूर वर्गापर्यंतच्या व्यक्तींच्या मुलाखती संग्रहित करून ठेवण्याचा छंद असलम खान गफ्फार खान यांना होता. आजपर्यंत सोळा हजार ऑडिओ कॅसेटचा संग्रह त्यांच्याकडे उपलब्ध होता. बीबीसी, व्हीओए, व्हीओजी, विविध भारती, अस्मिता वाहिनी मुंबई, आकाशवाणी यवतमाळ इत्यादी ठिकाणावरून प्रसारित होणारे उर्दू, हिंदी, मराठी कार्यक्रमाच्या ऑडिओ कॅसेटचे रेकॉर्डिंग करून रजिस्टरमध्ये नोंदणी ठेवण्याचा छंद सुद्धा त्यांना होता. विद्यादान, समाजसेवा, राष्ट्रीय कार्य, एड्सबद्दल ग्रामीण भागात माहिती देणे, महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियानाचा प्रचार करणे, स्वच्छता अभियान व हगणदारी मुक्त गावचा प्रचार करणे, रस्ते सुरक्षाचा प्रचार करणे इत्यादी महत्त्वाचे कार्य त्यांनी केले. त्यांच्या या अनमोल कार्याबद्दल जिल्हा, राज्य व देश पातळीचे एकूण सतरा पुरस्कार त्यांना मिळाले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal.